काहीच करणार नाही, मी निघून जाणार असं म्हणून तो निघून जातो रागाने. पण इकडे मात्र काव्याला खूप त्रास होत असतो, ती रडायला लागते. पार्थ तिच्या समोरून असं रागाने निघून गेलेला असतो. त्यामुळे आता काव्याला समजून जातं की आज आमच्या नात्याचा शेवटचा दिवस होता, आता हे नातं तुटलेलं आहे. सेम आता दुसरीकडे जीवा आणि नंदिनीचं असंच होतं. नंदिनी खूप रडून रडून तिचे डोळे लाल झालेले असतात. त्याच वेळेला आता नंदिनी ही डिवोर्स पेपर घेते आणि आता विचार करते की आता घरी जायला पाहिजे. त्याच वेळेला नेमकं आता नंदिनी उठते तर नंदिनीच्या ओढणीचा दोरा हा जीवाच्या घड्याळाला अडकतो. त्यामुळे आता नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे पाहू लागतात. ह्या वेळेला सुद्धा नंदिनीला खूपच रडू येत असतं, तर जीवासुद्धा खूप इमोशनल झालेला असतो. मग आता जीवा तिच्याकडे एकटक पाहत असतो, पण नंदिनीला त्याच्याकडे आता बघायची इच्छा राहत नाही, कारण आता डिवोर्स पेपरवर सह्या झालेल्या आहेत आणि आमच्या आमच्या नात्याचा हा शेवटचा दिवस आहे, तर आता यांच्याकडे प्रेमाने बघायचा नाही. कारण आता जीवा म्हणत असतो की तुम्हाला इथून जाऊ नये अशी देवाचीच इच्छा असेल. त्यावर नंदिनी लगेच ती ओढणी जोरात खेचते आणि पार्थला म्हणते की तुम्ही मला बायको मानणार नाही तर मी तुम्हाला नवरा का मानायचं, आपल्यामध्ये असं काय राहिलेलं आहे. अहो नातं जोडण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण एकाच बाजूने प्रयत्न झाले ना, म्हणूनच आज हा दिवस बघायला मिळतोय. त्यामुळे हे नातं थांबलं तेच बरं केलं असं म्हणून ते रागानेच निघून जाते. त्यावेळेला जीवाला समजतं की आता आमचं नातं आयुष्यभरासाठी आम्ही वेगळे झालेलो आहोत. त्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो आतून. तर इकडे आता घरी मानिनी, विक्रम, पिहू सगळेजण सत्यनारायण पूजेची तयारी करत असतात. घरात फुलांचं असं सगळ्या माळा वगैरे लावल्या जातात, केळीचे पानं आणून ठेवलेले आहेत, गुरुजी याची वाट पाहत असतात. त्याच वेळेला सुगंध पसरलेला असतो त्या महाप्रसादाचा. त्या प्रसादाच्या सुगंधाने पिहू म्हणते की आत्या किती छान वास येतोय ना. त्यावर आता विक्रम म्हणतात की मानिनी अगं ह्या महाप्रसादाच्या वासाने मला तर असं झालं की कधी एकदाचा मी तो प्रसाद खातोय. त्यावर पिहू पटकन बोलते की काय काका तुम्ही पण असं पूजेच्या अगोदरच प्रसाद खाणार का, देवाला नाही देणार. त्यावेळेला लगेच मानिनी म्हणतात की बघा शिका त्या मुलीकडून किती अक्कल आहे ह्या पिहूला, नाहीतर तुम्ही तुम्हाला नुसतं खायचंच दिसतं वाटतं. मग आता मानिनी म्हणते की हे बघा आपण एवढी सगळी तयारी करतोय पण मुलांच्या कानावर सुद्धा आपण ही गोष्ट अजून घातलेली नाही आहे की आज घरामध्ये सत्यनारायण पूजा आहे. आपण ना त्यांना लवकर सांगायला पाहिजे ही गोष्ट, कारण आता ते काय म्हणतील ना, कसे रिॲक्ट होतील हेच मला समजत नाही आहे. मग आता विक्रम म्हणू लागतात की मानिनी आपण जोडीने जायचं का गं, बघ ना आता कसं झालंय, आपल्या मुलांचे लग्न झाले आणि आपल्याला जोडीचा मानच गेला, आता काय आपल्याला पूजेला जोडीला बसता येणार नाही. मग आता मानिनी म्हणते काय हो आयुष्यभर काय जोडी जोडीच करत राहाल का, तुम्हाला प्रत्येक वेळेला जोडीच असते, फिरायला जायचं म्हटलं तर जोडीने, काही काम करायचं म्हटलं तर जोडीने, आता मुलांना सांगायला पण जोडीने जायचं म्हणताय का, आता बस करा, आता आपली मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली, आता त्या जोड्या राहतील आणि आपण फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, दुसरं काय आहे लाईफमध्ये, असं मानिनी म्हणू लागते. आणि विक्रम म्हणतात की काय गं मानिनी मुलांचे लग्न झाले म्हणजे आपलं नातं दुरावलं असं तर नाही आहे ना. आणि मग आता मानिनी म्हणते की तसं नाही हो, आपण आता जोडीने मुलांना सांगायला गेलो तर आपला डबल वेळ वाया जातोय ना. मग मी काय म्हणत होती, मी जाते काव्य आणि पार्थकडे, तुम्ही जा नंदिनी आणि जीवाकडे, म्हणजे कसं आपला वेळ पण वाचेल आणि दोघांना पण लवकर तयारी पण करावी लागेल ना, आपण एवढं छान तयार झालेलं आहेत पण हे मुलं अजून त्यांच्या कानावर ही गोष्ट पण गेली नाही आहे की आज घरामध्ये सत्यनारायण पूजा आहे, त्यामुळे ते कसे रिॲक्ट होतील मलाच माहिती नाही आहे. म्हणून तुम्ही एक जोडीला हँडल करा, मी एक जोडीला हँडल करते. मग आता ते दोघंही वेगवेगळ्या दिशेने जायचा प्लॅन करतात. म्हणून आता मानिनी ह्या काव्य आणि पार्थकडे येतात. मग आता मानिनी म्हणू लागतात की पार्थ, अरे आज घरा घरामध्ये सत्यनारायण पूजा ठेवलेली आहे, तेव्हा आता तुम्हाला जोडीने बसायचं आहे, लवकर तयार व्हा. पार्थ म्हणतो काय आई, तू हे मला आत्ता सांगतेस घरात सत्यनारायण पूजा आहे ते? तू मला काल ना का नाही कळवलं गं? आणि हे कोणी ठरवलं सत्यनारायण पूजा करायचं? मग आता मानिनी म्हणतात की पार्थ, अरे तू असं रिॲक्ट काय होतोयस माझ्यावरती? कोणतंही शुभ कार्य करताना सत्यनारायण पूजा ही करावीच लागते. मग पार्थ म्हणतो की पण आजच का आणि आत्ता का सांगतेस तू मला? पार्थ खूप रागाने बोलत असतो आणि काव्या त्याच्याकडे एकटक पाहत असते. तर मानिनीला पार्थ म्हणू लागतो की मला बाकीचे पण कामं आहे, तुला कळतं काही? त्यावर आता मानिनी म्हणू लागतात की अरे मला माहिती आहे तुला कामं असतात, मीटिंग असते, ऑफिस सगळं काही असतं, पण तुला सांगू का गुरुजींचा काल फोन आला होता, ते म्हणाले की तुम्ही सत्यनारायण पूजा जर करायचं फिक्स केलं असेल तर उद्याच करा. मग माझ्याकडे काही पर्यायच राहिला नाही रे पार्थ, मी त्यांच्यापुढे कसं बोलणार सांग बरं तू. आणि त्या ते म्हणाले की मुलं एक दिवस ॲडजस्ट करू शकतात आणि तुम्ही एकतर हॉटेलमध्ये बाहेर गेलेले होते, मग तुझा आणि माझा कॉन्टॅक्ट पण नाही झाला त्याला, त्याच्यावर मी काय करू बरं, असं आता ते म्हणत असतात. तर मग पार्थ म्हणतो की हे बघ आई, मला ऑफिसचे खूप कामं आहेत, त्यामुळे मला जमणार नाही. पण मानिनी म्हणते की असं नको करू पार्थ, आता सगळं फिक्स झालेलं आहे, तू बाहेर बघितलंस ना किती जोरात तयारी चालू आहे सत्यनारायणाची, आणि तुम्हाला बसावंच लागेल, कारण लग्न झाल्यानंतर प्रत्येक जोडप्याने ही सत्यनारायण पूजा झाल्यावरच सगळं शुभकार्य करायचं असतं. मग पार्थ म्हणतो अगं आई, पण मला बाकीचे कामं आहेत ना. त्यावर आता मानिनी म्हणू लागतात की तू असं का बोलतेस पार्थ आज, म्हणजे तुझा इतका म्हणजे असं मी आता आजकाल बघते की काव्य शांत असते आणि तूच पुढे पुढे बोलत असतोस, ह्या आधी उलट होतं ना. काव्य तू काही म्हणाली आहेस का पार्थला? त्यावर काव्य म्हणते की नाही आई, कसं आहे ना, तुम्ही अचानक सांगताय ना सत्यनारायण पूजा आहे, त्यांना ऑफिसची खूप कामं असतात, खूप प्रेशर असतं म्हणून ते म्हणताय. आता काव्य इथे जी पार्थची बाजू घेत असते. मग आता मानिनी म्हणतात की हे बघ पार्थ, तुला ऑफिसचं काम असतं ते ठीक आहे, पण मग मला रम्याला मी तिला जेव्हा विचारलं ना की आज मुलं फ्री असतील की नाही, तेव्हा ती म्हणाली की डील पण पास झालेला आहे, ऑफिसमध्ये इतकं प्रेशर पण नाही आहे, तो पण फ्री आहे पार्थ, असं ती म्हणाली. मग तू का मला सांगतोस की काही मीटिंग आहे वगैरे, तुझं दुसरं कोणतं काम आहे का? त्यावर पार्थ म्हणतो नाही आई, जाऊ दे आता मी काय बोलू. तेव्हा आता काव्या तुझं काय गं, तू बोललीस का पार्थला काही? काव्या म्हणते की नाही आई, मी तर पूजेला बसायला तयार आहे. मग आता पार्थ तिच्याकडे एकटक पाहू लागतो, कारण आता तुटलेलं जरी असलं तरीसुद्धा काव्याच्या मनात किती इच्छा आहे हे ते पार्थ विचार करू लागतो. दुसरीकडे आता विक्रम नंदिनी आणि जीवाला सांगतात की आज आपल्याकडे सत्यनारायण पूजा आहे, तेव्हा आता तुम्हाला जोडीने बसायचे. त्यावर आता नंदिनी म्हणू लागते की काय बाबा जोडीने? विक्रम म्हणतात की तुला काय झालं इतकं रिॲक्ट व्हायला नंदिनी?
जीवा काहीच म्हणत नसतो. मग आता नंदिनी म्हणते की बाबा असं अचानक सत्यनारायण पूजा? मग आता विक्रम सांगू लागतात की अगं ते गुरुजीच म्हणाले साठे गुरुजी की उद्याच पूजा करा, म्हणून मग मानिनीने मनावर घेतलेलं आहे, त्यामुळे आता मानिनीच्या पुढे कोणी बोलू नका, आता आहे तसे तयार व्हा आणि पूजेला बसा, सगळी तयारी झालेली आहे, आता नाट लावू नका असं ते म्हणतात. तेव्हा आता नंदिनी तिला तो क्षण आठवतो की गुरुजी असं का करताय, नाही म्हणजे मला एकांतात म्हणाले की हे नातं मोकळं कर, ह्या तुझ्या मनात जे आहे ती गोष्ट साध्य करणे, आता इथे जोडीने पूजेला बसवाय बसायला सांगताय आणि तेही इतकं अचानक, आज काय आहे की सत्यनारायण पूजा आजच घालताय. तेव्हा विक्रम म्हणतो की नंदिनी कुठे हरवलीस, अगं मी तुला काय विचारतोय, पूजेसाठी तयार होशील ना लगेच? तेव्हा आता नंदिनी पुन्हा म्हणते की बाबा पूजेला, म्हणजे तिला आता पुढे असं म्हणायचं असतं की मी पूजेला नाही बसू शकत, पण तिची हिंमत होत नाही, ती मनातच ते प्रश्न दडवते आणि म्हणते की मी कसं सांगू बाबांना की मला या पूजेला नाही बसायचं आहे, कारण आमच्यामध्ये नवरा बायकोचं नातंच नाही आहे, तर पूजेला का बसायचं जोडीने, असंच आता नंदिनी विचार करू लागते. पण तरीसुद्धा पुढे तिला काहीच म्हणता येत नाही. मग जीवाच म्हणतो की ठीक आहे बाबा तुम्ही जा, आम्ही तयार होतो. मग आता नंदिनी आणि जीवा हे रूममध्ये असतात. तर नंदिनी आता ॲडव्होकेट राजेंना कॉल करते आणि सांगते की आज मला तुम्हाला भेटायचं आहे, कारण डिवोर्स पेपरवर सह्या झालेल्या आहेत आणि सगळ्या आम्हाला सगळी लिगल प्रोसेस करून घ्यायची आहे डिवोर्सची. मग आता जीवाला तो तो धक्का बसत असतो. नंदिनीचा एक एक शब्द त्याच्या जीवावरती आघात करत असतो, त्याचा काळजाचा ठोका चुकवत असतो, कारण त्याला मनापासून नंदिनी हवी आहे, पण नंदिनीचा हा टोकाचा निर्णय त्याला खूप असं कमकुवत बनवतोय मनाला, त्यामुळे तो खूप टेन्शन घेत असतो. आणि आज नेमकं घरात सत्यनारायण पूजा पण ठेवलेली आहे आणि आम्हाला जोडीने बसायचे, म्हणजे आता हे नातं तुटले, आमचा शेवटचा दिवस कालच होता, तरीसुद्धा आज पुन्हा नियतीने आम्हाला एकत्र आणण्यासाठी ही पूजा ठेवलेली आहे. तो कन्फ्यूज झालेला असतो की हे नक्की काय घडते आयुष्यात, त्याला काहीच समजत नसतं. मग आता पुढे गुरुजी आलेले असतात आणि आता सत्यनारायण पूजेसाठी सगळं सामान वगैरे ते घेऊन येतात, पूजेची मांडणी करतात आणि म्हणतात की कुठे आहे दोनही जोड्या, चला लवकर पूजेला बसा. मग आता काव्य आणि नंदिनीची सोबतच रूममधून बाहेर एंट्री होते. त्या दोघींची एंट्री पाहून इकडे आता विक्रम आणि मानिनी खूपच खुश होतात आणि पार्थ आणि जीवा तर एकटक त्या दोघींकडे पाहूच लागतो आणि सगळ्यांना खूप आनंद होतो. तर मानिनी पटकन म्हणतात की किती सुरेख दिसत आहेत ना, किती सुंदर दिसते ना ही. तेव्हा आता विक्रम हे न काव्याकडे पाहत असतात, तर मानिनी ह्या नंदिनीकडे पाहून म्हणत असतात की किती सुंदर दिसते ना, फक्त राग थोडा कमी करायला पाहिजे असं विक्रम लगेच म्हणतात. तेव्हा आता मानिनी म्हणतात की हिला कुठे राग येतो. मग विक्रम म्हणतात की अगं काव्याचं ग खूप राग आहे ना तिला. मानिनी म्हणते की तुम्ही काव्याबद्दल बोलताय, पण मी तर नंदिनीकडे पाहत होती. मग आता दोघंही खूप कौतुक करतात आणि म्हणतात की असा सुखाने संसार व्हायला पाहिजे आपल्या मुलांच्या, किती सुंदर बायका मिळाल्या आहेत ना आपल्या पोरांना, आणि आता आयुष्यसुद्धा सुंदर व्हायला पाहिजे ह्या दोघांचं, असं ते मनातच म्हणू लागतात. मग आता गुरुजी म्हणतात की चला आता आपण सुरुवात करूया पूजेला. मग आता दोनही जोड्या अशा खाली बसतात आणि आता इथे काव्या पार्थच्या हातावर हात ठेवते, तो तो जी पार्थला खूप रागच येत असतो. तर नंदिनीकडे जीवाकडे एकटक पाहत असते. तर मग आता काव्याने असा त्याच्या हातावर हात ठेवताच तो हात झटकतो आणि उभा राहतो आणि रागाने स्वतः मानिनीला म्हणतो की ह्या सत्यनारायण पूजा करण्यामागचं कारण काय आहे.
कशासाठी तू ही पूजा ठरवलेली आहे आई? ज्या मुलीसोबत मला आयुष्य काढायला तिला जीवावर आलेलं आहे, जी मुलगी मला नवरा मानत नाही, नातं निभावायला तयार नाही आहे, त्या मुलीसोबत ही पूजा करून काय सिद्ध होणार आहे, असं स्पष्टपणे सगळ्यांसमोर तो बोलून जातो. आणि काव्याला धक्काच बसतो. तर मानिनी आणि विक्रमला पहिल्यांदा सत्य समोर आल्यामुळे ते दोघंही आता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते की पार्थ असं काय म्हणतोय, म्हणजे काव्याला हे नातं ॲक्सेप्ट नाही आहे, काव्या हे नातं निभावत नव्हती, असे प्रत्येक प्रश्न आता त्यांच्या मनात आहेत. तर आता ह्या पूजेमधून तो अचानक उठलाय, तर पूजासुद्धा बंद झालेली आहे. गुरुजीसुद्धा पार्थकडेच पाहू लागलेले आहेत प्रेक्षकांनो. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आता घरचे काय म्हणणार, पार्थने जो काही असं सगळ्यांसमोर तमाशा मांडलेला आहे त्याच्यावर आता काय निर्णय होणार आणि याच्यामधून त्यांना उपाय मिळणार का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे पुढच्या काही भागांमध्ये. प्रेक्षकांनो पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढे आता एक नवीन प्रोमो दाखवला आहे प्रेक्षकांनो. त्यामध्ये नंदिनी आणि जीवा हे कोर्टात जातात आणि त्यांची लिगली प्रोसेस क प्रोसिजर करू लागतात. त्यावेळेला त्यांना कळतं की कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला सहा महिने एकत्र राहायचं आहे. त्यामुळे आता नंदिनीला धक्काच बसतो, कारण तिला खूप घाई झालेली असते की कधी एकदाच या नात्यामधून मी मोकळी सुटते. आणि नेमकं आता कोर्टाने असं सांगितलं की तुम्हाला सहा महिने एकत्र राहावं लागेल, म्हणून आता नंदिनी आणि जीवाला इच्छा नसताना सुद्धा एकत्र सहा महिने राहावं लागणार आहे. मग त्याच वेळेला ते विचार करतात आणि घरी जायला लागतात. मग आता जोरात पाऊस येतो आणि ह्या पावसात आता नंदिनी आणि जीवा भिजू लागतात. पण अचानक जीवा हा गाडी थांबवतो आणि तिला खाली उतरवतो. दोघांमध्ये अबोला असताना सुद्धा जीवा हा तिचा हात पकडतो आणि तिला पावसामध्ये गोल गोल फिरवू लागतो. त्यामुळेच त्या भावनांच्या आहारी आता नंदिनीसुद्धा जीवाचा स्पर्श तिला हवाहवासा वाटू लागतो. ती खूप प्रेमाने जीवाकडे पाहू लागते. तर प्रेक्षकांनो, डिवोर्सवर सह्या करून नातं तोडण्याचा कितीही प्रयत्न केला तरी मन मात्र कुठेतरी अडकलेलं आहे एकमेकांमध्ये. तर पुढील काही भागांमध्ये लग्नानंतर प्रेम होईलच असं आपण पाहणार आहोत. पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉन आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.